अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच तुझ्यासमोर हा चमत्कारिक संदेश आला आहे. तेव्हा बाळा शांत मनाने शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता हा संदेश ऐकून तर पहा, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझे भाग्य पूर्णतः बदलणार आहे. तुझ्या भाग्यामध्ये अद्भुत चमत्कार होणार आहे. तेव्हा बाळा तू सत्य ऐकत आहेस, दुर्लक्ष करू नको. हा फक्त संदेश नाही, तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही तुझे जीवन बदलणारा चमत्कारिक दिव्य संदेश आहे. तेव्हा शांत मनाने स्वतःला भाग्यशाली बाळ समज. स्वामी आज्ञा समजून हा संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा आता खूप दुःख सहन केल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये जो काही अंधकार तुझ्या जीवनातील दूर होणार आहे, ज्याची तू अपेक्षा देखील केली नसेल. हो बाळा, कारण तुझ्या जीवनामध्ये आजपर्यंत तू जे काही सहन केले आहेस त्या सर्वांचा शेवट करणारा हा दिव्य संदेश तुझ्या समोर आहे. बाळा, स्वामी माऊली तुझ्यासोबत निरंतर आहे. आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहेत. तेव्हा बाळा चिंता करण्याची गरज नाही. शत्रुपीडा या क्षणापासून नष्ट झाली आहे असे समज. खूप काही त्रास सहन करूनही तुझ्या जीवनामध्ये तुझ्या मनासारखे यश तुला प्राप्त झाले नाही, पण बाळा यापुढे सर्व काही तुझ्या मनासारखेच होणार आहे. तुझी खूप मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. तुझ्या जीवनामध्ये अद्भुत चमत्काराला सुरुवात झाली आहे. या संदेशानंतर तुझे जीवन अंधकारातून प्रकाशाकडे धाव घेणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहे. तेव्हा बाळा हा दिव्य संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समज, कारण हे संदेश विनाकारण कोणासमोरही येत नाहीत. जो आमचा स्वामीप्रिय बाळ खरोखर भाग्यशाली आहे, ज्याच्या जीवनामध्ये खूप दुःख संकटे खूप काही सहन करावे लागत आहे, अशा आमच्या स्वामीप्रिय बाळांसमोर आणि जो निरंतर आमची भक्ती करत आहे, आमच्या भक्तीमध्ये कधीही अंतर देत नाही, अशा आमच्या स्वामीप्रिय बाळांसमोरच हा दिव्य संदेश येत असतो. स्वामी म्हणतात, जेव्हा जेव्हा तुमच्या जीवनामध्ये ज्या काही शत्रूने तुम्हाला हैराण करून सोडले आहे, तुमचे जीवन खूप काही त्रासिक बनवून सोडले आहे, पण बाळा या क्षणापासून या सर्व लोकांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळण्याची वेळ आता जवळ आली आहे. तू फक्त शांत राहा. तुझ्या मनातील जे काही नकारात्मक विचार आहेत या क्षणापासून थांबव. हो बाळा, कारण आजपर्यंत याच नकारात्मक विचाराने तू तुझे खूप काही नुकसान करून घेतले आहेस. आणि या क्षणापासून मनाशी ठरव की जे काही माझ्या मनात विचार येतील ते चांगलेच असतील, जे काही माझ्या मनात विचार येतील ते सर्व काही सकारात्मक असतील. हो बाळा, कारण ज्या क्षणापासून तुझ्या मनामध्ये सकारात्मक विचार येतील त्या क्षणापासून तू पाहशील की तुझे जीवन पूर्णतः बदललेले आहे. तुझ्या जीवनामध्ये अद्भुत चमत्कार घडावयास सुरुवात झाली आहे. तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठे बदल घडणार आहेत. हो बाळा, तयार आहेस? सर्व काही घेण्यासाठी सज्ज आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व काही घेण्यासाठी आनंदाने तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व आनंदाने घेण्यास तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा आता जिद्दीने उभा राहा. ज्या काही तुझ्या मनातील अपेक्षा आहे त्या पूर्ण करण्याकडे लक्ष दे. या नकारात्मक लोकांकडे, या शत्रूंकडे तुला लक्ष देण्याची गरज नाही, कारण स्वामी माऊलीने त्यांच्यावरती पूर्ण लक्ष ठेवले आहे. तुझ्या आयुष्यामध्ये आता कितीही तुझ्या वाटेत काटे येऊ दे, आम्ही आहोत निरंतर तुझ्या पाठीशी. आमचे शुभ आशीर्वाद, चमत्कार सदैव तुझ्या पाठीशी आहेत. बाळा, आता कोणापुढेही तुला लाचार होण्याची गरज नाही, कोणापुढेही अश्रू ढाळण्याची गरज नाही, कारण ही स्वामी माऊली, ही ब्रह्मांडाची शक्ती ज्या स्वामीप्रिय बाळाचा हात धरते ते शेवटपर्यंत कधीही तुम्हाला कोणत्याही संकटात आम्ही एकटे सोडत नाही. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने माझ्या भक्तीमध्ये कधीही अंतर दिले नाही. तुझी निरपेक्ष भक्ती पाहून आम्ही खूप प्रसन्न आहोत, कारण ज्या ज्यावेळी तुमच्या आयुष्यामध्ये खूप दुःख संकटे आली, पण बाळा तू खचला नाही, तू माघार घेतली नाही, तू अश्रू ढाळले नाही, कारण तुला एक प्रचंड विश्वास आहे की स्वामी माऊली माझ्यासोबत आहे, माझे आज ना उद्या सर्व काही चांगलेच होणार आहे. आणि बाळा, हाच तुझा विश्वास आता जिंकला आहे आणि याच तुझ्या विश्वासाचे उत्तर देण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्यासमोर या संदेशामार्फत आली आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. शांत मनाने आम्ही काहीतरी तुला सांगण्यासाठी आलो आहोत, काहीतरी गुपित, काहीतरी गुप्त संदेश तुझ्यासाठीच घेऊन आलो आहोत. बाळा, ज्या ज्यावेळी तुझ्या मनामध्ये काही शंका येतात, काही तुला प्रश्नांची उत्तरे सापडत नाहीत, पण यापुढे तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळणारा हा चमत्कारिक संदेश तुझ्या समोर आहे. तेव्हा बाळा, आता मनातील गोंधळ थांबव, नकारात्मक विचार पूर्णतः नाहीशी कर आणि आनंदित मनाने आणि सकारात्मक विचाराने प्रत्येक कृती करण्यास सुरुवात कर आणि कोणावरही डोळे बंद करून विश्वास ठेवू नको, कारण आजपर्यंत याच विश्वासाचे तुझे खूप काही नुकसान झाले आहे. याच विश्वासघाताने तू खूप त्रासून गेला आहेस. पण बाळा, यापुढे सावध हो. प्रत्येक पाऊल टाकत असताना सावध हो. प्रत्येक व्यक्ती पारखण्यास वेळ घालवू नको, कारण आजपर्यंत तुझ्या अंधविश्वासाने तुला खूप काही धोके मिळाले आहेत. म्हणूनच कोणावरही कधीही अति अंधविश्वास ठेवू नका. ती व्यक्ती पारखल्याशिवाय आणि त्या व्यक्तीला कधीही तुमच्या मनातील कुठल्याही गोष्टींचा तुम्ही थारा लागून देऊ नका. कारण बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये काय चांगले होत आहे, काय चांगले घडत आहे, तुझ्या मनामध्ये काय आहे आणि तुझ्या आयुष्यामध्ये तू किती प्रगतीपथावर जात आहेस हे काही लोकांना पाहवत नाही. आणि हे सर्व काही तू त्यांना गोड बोलल्यानंतर सर्व काही सांगून टाकत आहेस. म्हणूनच हेच लोक तुझ्या पाठीमागे तुझे जीवन कसे उद्ध्वस्त होईल हेच पाहत असतात. म्हणूनच बाळा, इतकाही साधा स्वभाव भोळा ठेवू नका की तुमचा कोणीही फायदा घेऊन जाईल. तुमच्या आयुष्यामध्ये आता सर्व काही तुमच्या मनासारखेच घडणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा प्रचंड विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी तुझे प्रिय बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश शांत मनाने शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील, तुमच्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ.